नमस्कार, आज मी ना टोमॅटोची कढी करणार आहे. एकदम छान अशी चटपटीत आणि एकदम कमी साहित्यामध्ये अशी. तर चला बघूया. मी हे ना स्वच्छ धुवून असे मस्त लाल चार टोमॅटो घेतलेत. आता ते मी ना असं कापून घेते.
त्या बियांचा वापर करायचा का?
बियांचा वापर काढला तरी चालतील आणि केला तरी चालेल. ते काय मिक्सरमध्येच मला घालायचे आहेत ना, त्याच्यामुळे ते बारीक होणार.
टोमॅटोची कढी सगळ्यांना आवडते ना एकदम ना, आवडीचं एकदम.
हां, सगळ्यांना आवडते हो हो. आणि आता श्रावण महिना असल्यामुळे एक नॉनव्हेजला पर्याय म्हणून सुद्धा.
बरोबर.
आणि झटपट होणारी आहे, काही जास्त साहित्य नाही, खोबरं वगैरे काही नको.
कमी साहित्यात.
हां, पटकन होणारी अशी.
टोमॅटोची कढी, गरम गरम असा भात आणि आणि हां, बटाट्याची अशी कापं केली ना, की छान लागतं एकदम ना, मस्त लागतं.
खूप छान लागतं. हो हो. मी असे ना हे मोठे मोठेच कापून घेतलेत. आता कापून झाले टोमॅटो. आता मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता मी टोमॅटो ना असे मिक्सरमध्ये टाकून घेते. आणि त्याच्याबरोबर ना एक मी ही मिरची घेतली, हिरवी मिरची, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती पण त्याच्यावर असं बारीक करून घेणार आहे.
बस एवढंच सगळं आहे ना? आणि पा आणि पाणी टाकणार
एवढंच साहित्य. आणि कधी कधी काय असेल मला जर टोमॅटो नसेल मिक्सरला लावायचा असेल ना, तरी एकदम बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आणि असंच फोडणीला टाकलं ना तरीसुद्धा चालतं. ग्रेव्ही करायची काही गरज नाही. आणि ग्रेव्ही केली तर मस्त असं सार थोडंसं असं एकदम हे छान होतं. आणि असेच जरी फोडणीला टाकले ना बारीक बारीक कापून तरी पण छान होतं.
आणि त्याच्यात आपण पाणी ॲड करणार आहोत की?
नाही नाही, अजिबात नाही पाणी. हे असेच मी मिक्सरला लावून घेणार आहे. एकदम बारीक ना पेस्ट करून घेणार, एकदम प्युरी करून घेणार मस्त. मस्त अशी एकदम बारीक प्युरी करून घेतली. आता आपण फोडणीची तयारी करते मी. कढई ठेवली मी तापत आता, तोपर्यंत मी तुम्हाला ना फोडणीचं साहित्य दाखवते. फोडणीसाठी ना मी हे जिरं घेतलं आहे, एक चमचा घेणार, राई एक चमचा, हे लसूण ना पा सात आठ पाकळ्या आहेत, ह्या मी अशा ठेचून घेतल्या आहेत चांगल्या. आणि या कढीपत्ता आहे पाच सहा पानं आणि हिंग आहे. एवढं मी आता फोडणीला घेणार आहे.
कोकम पण लागणार आहे का आता?
कोकम नंतर टाकायला लागणार आहे.
नंतर टाकणार. आता फक्त हे फोडणीचं साहित्य आहे.
हां, हे फोडणीसाठी साहित्य आहे. हां, तर आता मी फोडणी करून घेते.
चालेल, ठीक आहे.
तेल टाकून घेते. तर मी मोहरी टाकते एक ते दीड चमचा छोटा, आणि जिरा पण मी घेते फोडणीला टाकून दीड चमचा. आता मी लसूण पण टाकते फोडणीला. हा थोडासा हिंग,
हिंग वापरतातच ना प्रत्येक, हां, सुगंध चांगला येतो ना.
हिंग वापरतात, चांगला असतो हां पोटासाठी वगैरे. होय. आणि हा कढीपत्ता पण. आणि यात मी दोन मिरच्या घेतल्या कापून, त्या पण फोडणीवर टाकते, हिरव्या मिरच्या
हिरव्या मिरच्या दोन ना. समोरच्या म्हणजे कोणाला नको असेल तर कमी टाकल्या तरी चालतील, हां, जास्त तिखट, कारण का आपण वाटणात त्या ह्याच्यामध्ये प्युरीमध्ये पण टाकलेल्या आहेत ना मिरच्या, वापर एकच मिरची वापरलेली आहे, पण कमी तिखट असेल तर तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा.
तरी चालतील. हां, एकच मिरची टाकली, हां एकच टाकली. हो. आता मी ना टोमॅटोची प्युरी आहे ना ओतून घेते.
पाणी ओतलं ना याच्यात थोडं.
हां, आता थोडं पाणी ओतून असं थोडी जास्त झणझणीत वगैरे नाही, असं पटकन करू शकता, म्हणजे जास्त वेळ नसेल आपल्याकडे ना त्याचंही पटकन करू शकतो.
हां, रोज डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी करायला हरकत नाही ना.
कंटाळा आला असेल तर. हो हो. आता याला जरा उकळी येऊ दे.
आता उक उकळत ठेवलं कितीतरी किती मिनटं साधारण?
हां, आता उकळी येईपर्यंत जरा ठेवते आणि बाकी अजून काय काय आहे ते मी पण टाकणार आहे.
चालेल.
आता मी हे ना बेसन घेतलं आहे, असा छोटा आपला पोहे खायचा दीड चमचा आहे हे. तर याच्या बदली तुम्ही ना तांदळाचं पीठ पण टाकू शकता. मी बेसन घेतलं आहे, ते असं पाणी ओतून असं ना पातळ करून घ्यायचं व्यवस्थित असं, त्याचे व्यवस्थित असे गट्टे मोडून घ्यायचे.
इकडे उकळी आली थोडी.
हो,
आत्ताच छान दिसते ते.
मस्त दिसतंय कलर.
हो, अजून याला कलर येणार ना थोडासा?
अजून येणार कलर. हो,
बेसन आणि तांदूळ म्हणजे तांदळाचं पीठ असं का वापर तांदळाचं पीठ पण का वापरतात?
तांदळाचे पीठ पण घेऊ शकतो थोडंसं. ते आता आपण कसं टोमॅटोचं घेतले ना, बाकी इतर काही वाटण नाही आहे त्याच्यामध्ये, तर थोडंसं थिकनेस, हां खोबऱ्याने थोडंसं थिकनेस येण्यासाठी टोमॅटोचीच कढी आपण केली पण ती पातळ होईल ना, पण थोडंसं असा थिकनेस येण्यासाठी.
अच्छा, म्हणजे खोबरं वगैरे नाही आहे.
आता हे मी ना मिक्सरच्या भांड्यातच ओतून घेते आणि मला अजून पाणी पण थोडंसं वाढवायचं आहे.
आणि थोडंसं घट्टपणा येईल ना?
थोडंसं हां घट्टपणा येणार त्यासाठी. मी का अशी सारखी अशी ढवळत राहायला नको, आपण ताकाची कढी बनवतो ना तशी सारखी ढवळत राहावी लागते, हिला अजिबात ढवळायला नको. आता याच्यामध्ये ना मी एक चमचा मी मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा ही हळद पावडर आहे. हे तिन्ही मी एकत्र करून टाकणार आहे आणि व्यवस्थित अशी उकळी काढून शिजवून घ्यायचं. आता मी चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेते. आता व्यवस्थित चांगलं उकळलं पाहिजे. तर थोडंसं मीठ कमी होतं ना, मीठ टाकून घेते.
कलर छान आला आता ना, मस्त आणि असं घट्ट झाली एकदम.
कलर मस्त आला आहे, हे मस्त झाली दाटसर अशी. आणि याला जर बेसन वगैरे नसेल लावायचं, तांदळाचं पीठ वगैरे ना, तर अशीच ठेवली तरी पण चालेल, अशी पण खाऊ शकतो.
अशी पण खाऊ शकतो ना?
असं सूपसारखं पण प्या प्यायला मस्त आहे बघ.
भातासोबत छान लागेल.
भातासोबत पण मस्त लागेल. आता हे तयार झाली आहे. अशी पाच मिनटं मी ना व्यवस्थित बेसन टाकल्यानंतर उकळून घेतली. आणि आता हे मी कोकम घेतले आहेत ना चार, ते पण टाकून घेते.
कोकम ऑप्शनल आहेत ना?
हो, असेल तरी टाका, नाही तरी नाही टाकलं तरी चालेल.
नसेल तर नाहीतरी, कारण का कढी टोमॅटो हे आंबट असतातच मुळात ना, तर नसेल तरी चालेल.
हो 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 हां, पण कोकणा कोकमाची एक ना टेस्ट असते ना, ती वेगळीच असते, खूप छान असते.
हां, म्हणून आपण त्याचा वापर करतो.
आता मी कोथिंबीर टाकून घेते. बस, सार मस्त तयार झालं आहे, एकदम सुंदर. तुम्ही नक्की करून बघा, खूप आवडणार तुम्हाला. आता सार मस्त असं गरम गरम काढून घेते बाउलमध्ये. भातासोबत ना खूप मस्त लागणार. मस्त अशी टोमॅटोची कढी किंवा तुम्ही कढी किंवा सारही म्हणू शकता, तर तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही ना थोडंसं किंचितसं असं गूळ जरी टाकलं ना तरी पण चालेल, तुम्हाला आवडत असेल तर.
हां, आवडत असेल तर, नसेल तर ठीक आहे, अशीच करा, मस्त लागणार.
हो,
व्हिडिओ आवडल्यास
तुम्हाला आवडली ना तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे ती.
हो चालेल नक्की. <laughs> व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.